हॅलो, कशा आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमची स्वागत आहे. कढीला फोडणी देते बघा. घेवड्याची भाजी झाली. कशी वाटली माझी घेवड्याची भाजी? रोजच्या रुटीनमधले घेवड्याची भाजी, वरण भात होतं माझं. तर कढीला फोडणी देते बघा कशी येते. मिरची टाकली सुकलेली, आलं टाकलं ठेचलेलं, कढीपत्ता, आलं, जिरं, मोहरी, लाल मिरची अशी ही फोडणीला टाकली. आलं जास्त टाकलं. कशी वाटली माझी कढी नक्की सांगा तुम्ही. थोडीशी हिरवी मिरचीचा ठेचा टाकते, चव यायला. तुकडे पण टाकले मिरचीचे, तर ते कसे काढता येतात, मिरची अशी त्यात मिळून जाईल ना, म्हणून थोडीशी हळद टाकते. बाहेर ताक आहे तांब्याभर. मस्त कढी झाली. तुम्ही पण असं करून बघा कशी वाटली मला माझी कढी, नक्की सांगा कमेंटमध्ये. घेवड्याची भाजी झाली. थोडंसं घेवड्याच्या भाजीला पाण्याचा शिपका मारायचा, म्हणजे एकदम कोरडी नाही होत, म्हणून थोडासा पाण्याचा शिपका मारला. त्याच्यात मीठ टाकूया आपण. मीठ टाकलं चवीनुसार. थोडीशी साखर टाकूया. थोडीशी साखर टाकूया चवीनुसार, चव लागते म्हणजे कढीला. उकळून नाही द्यायची, पटकन बंद करायची उकळ आली का. मस्त कढी झाली. कशी वाटली माझी ही भाजी कढी? दाखवते तुम्हाला मी काय काय झालं ते. मस्त आली घेवड्याची भाजी, झणझणीत झाली.
मस्तपैकी ह्या चपात्या झाल्या बघा, सकाळीच झाल्या त्या चपात्या. हा भात झाला गरम गरम. घेवड्याची भाजी पण झाली ऑलमोस्ट, झालीच, बंद केला मी गॅस. ही कढी आपली उकळी आता बंद करते गॅस. मस्त झाली कढी. कशी वाटली माझी कढी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. तुम्ही पण अशी करून बघा, जेवणाची चव वाढवते ही. एक चपाती जास्त जाते आपल्याला पोटामध्ये. तुम्हाला कशी आवडते का नाही मला सांगा. मला खूप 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 आवडते. बघा किती छान झाली टेक्स्चर, बघा किती छान झाले. ताकाची ही कोथिंबीर टाकूया आपण याच्यात. कोथिंबीर टाकूया. कशी वाटली माझी कढी नक्की कमेंटमध्ये सांगा मला. होऊ जाता चपात्या झाल्यात मस्तपैकी गरम गरम, सकाळीच झाले. भाजी झाली घेवड्याची, कढी झाली, भात झाला. कढी बघा किती छान झाली आहे ना, मस्त झाली, एकदम भारी झाली. कालचे मोदक आहेत राहिलेले, एवढे राहिले रात्रीचे. आता हे गरम करून घेईन मी. बघा किती मस्त झाले छानपैकी. काल गणेश जयंती होती ना, म्हणून केले होते. एवढे राहिले, शिल्लक राहिले कालचे.
जवसाची चटणी केली, दाखवली नाही तुम्हाला, आहे माझ्या चॅनलवर याची रेसिपी. बघा किती छान झाली. जवसाची, शेंगदाणे, लसूण, जवस हे झाली माझी कढी गेली. किती छान कढी पण झाली आपली. कसं वाटलं मला आजचं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा मला. किती छान आहे. टेस्ट बघूया कशी आहे ती, टेस्ट बघू. थोडंसं मीठ कमी टाकते मी. थोडीशी साखर पण टाकते, मला गोड आवडते थोडीशी. कसं वाटलं माझं आजचं रुटीन नक्की कमेंटमध्ये सांगा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला नवीन असाल तर. तुमच्या इथे थंडी गेली का? आमच्या इथे गेली थंडी. तुमची कशी आहे पद्धत, माझ्यासारखीच आहे का सांगा. अजून काय वेगळं असेल तर ते सांगा कमेंटमध्ये. कसं वाटलं माझं आजचं रेसिपी तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. नक्की सांगा मला माझा ब्लॉग आजचा कसा वाटला. टाईमच आहे ना. चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.